तर इकडचो ढीग आम्ही टाकलो ह्याच्यावरसून आणि आता पुढचो ढीग काढता अशी.
नमस्कार मंडळी, मी Aarushree Sawant. स्वागत असं तुमचं आपल्या चॅनलच्या एका नवीन ब्लॉगमध्ये. तर मंडळी, आम्ही त्या दिवशी लाकडा भरलेलो होती काजीत जाऊन, म्हणजे एवढं मोठं ढिगारो झालेलो होतो तो amol sawantच्या ब्लॉग्समध्ये इलेलो असा. तर ती लाकडा फोडूची होती आणि नंतर ह्याच्यात लावची असत, ह्याच्यानंतर आता माचावर लावची असत. हां, तर ती फोडूसाठी माणूस भेटत नव्हतं. तर एक यूट्यूबर असत महादेव घाडीगावकर, तर मी त्यांका फोन केलंय. त्या दिवशी हय गावात इलेले, त्याच्यामुळे म्हाका असं समजला की असे ते लाकडा वगैरे फोडतात. तर मी त्यांका असं एक फोन केलंय की आमच्याकडे असं कोण लाकडा फोडून देणार असं कोण नाही, म्हणजे असत माणसं पण त्यांका असे थोडे बिझी असत ते, म्हणून म्हटलं त्यांका फोन करून विचारूया. म्हटलं जेवढा लवकर होईल तेवढा बरं असं ना, कारण एवढी आता गरमी वाढतली या, तुम्ही बघितलंच असाच एवढी, म्हणजे तिकडे पण असतात गरमी, तेवढी गरमी वाढली असा ना काय विचारू नका. मी म्हटलं जेवढा लवकर होईल तेवढा बरा असा, कारण कसा मे महिने येईल ना, काय नंतर सगळी कशी म्हणजे पाहुणे वगैरे मुंबईवाल्याने सगळी येतात ना, मग नंतर काम करावं असं वाटत नाही. म्हटलं त्याच्या आधीच करून घेऊया. आणि मेन म्हणजे काय पा पाऊस येलो तर हे असा काय प्रॉब्लेम होतो ना, त्याच्यामुळे मग त्यांका फोन केल्यावर त्यांनी सांगितलं नाही. आणि मी त्यांका कसं बोललोय की नाही म्हाका लय गरज असा, जरा देवा ना हो, असे काय करतात, मग असं खूप मस्को लावलाय. मग त्यांनी ना असे त्यांका येऊक जमला नाही, कारण ते नार काय नारळाच्या झाडावरती चढून नारळ काढतात, मग ते थंय बिझी असतात. त्यांचं पण एक यूट्यूबचं चॅनल असा, नक्की सबस्क्राईब करा. आणि त्यांनी मग त्यांनी तीन माणसं आमका शोधून दिल्यान, ते ते आता इल्यात आणि म्हणजे त्यांची इंट्रो तुमका करून देते, त्यांची ओळख काय ती, मग पुढे बघूया. चला,
चला आता कामाक सुरुवात होता. सगळेजण तुम्ही गोटण्यातलेच काय? तुमचं नाव कसं?
संभाजी घाडीगावकर.
संभाजी घाडीगावकर. दादा तुझा तुझा कसा?
आपले विजय
विजय हाटले. आणि त्या काकांचा?
रवींद्र घाडीगावकर.
रवींद्र घाडीगावकर. तर महादेव घाडीगावकरांनी यांच्याशी कॉन्टॅक्ट करून दिल्यानी आणि हे सगळे जण इले आहेत. खूप मुश्किलने भेटले आहेत, कारण सध्या कोण भेटत नाही. आम्ही तीन चार दिवस शोधतो, शेवटी त्यांका फोन केलो. तर बघूया आपल्या ही सगळी लाकडं फोडून घेऊची आहेत, किती वेळ लागता बघूया.
ही बघा लाकडं एवढी फोडून झालेली आहेत, तोंडावर विंडावर येऊन बसायचं. ते डम्पिंग केल्याने ते सगळे एकत्र हे झालेले आहेत, पिढी आणि लाकडा, त्याच्यामुळे त्यांका थोडं प्रॉब्लेम झालो, मग त्यांका उचलूचा वगैरे लागला.
आणि हे काका असतात ते आमचे व्हिडिओ बघतात, आमका सांगितल्याने व्हिडिओ बनव.
हम्म.
<laughs>
ही कापू गई मोठी मोठी आहेत ना साईडला तोडा मारू गई.
हम्म. ही जी मोठी असतात ना त्यांका तोडा.
माझ्यावर गाडी अगर आमचे सल्लागार.
हा महादेव गाडगावकर
काय ता? होय होय,
तुमचे मित्र
त्यांका काल फोन केल्लो रात्री.
त्यांनीच पाठवले मी.
<laughs> तर thank you Mahadev Ghadigaonkar दादा. यांचे दोन तुकडा मारूचे लागते ना चेनसॉने.
हम्म. माका बोललो चिकन विकन असं तर माका फोन करा, मी जेव घेतले पण.
हम्म. <laughs> उद्या रविवार असा.
उद्या उद्या पण बघूया यांका.
हम्म. काय मुंबईवाल्यानो खडे आतास
आम्ही चाललोय काजी.
काजीत. <laughs>
काजी घ्यायला चाललोय. ही mirgachi tayari करतायत.
हो, आम्ही mirgachi tayari करतो. <laughs> नाही, चला चला.
चला येता काजीत.
<laughs>
आमचे चार दिवस जाऊक नाही ते जाऊ काय.
हो, चार दिवस.
आम्ही जातो संध्याकाळी.
हा तुम्ही पण कंटाळाशे, किती दिवस जाऊ नाही आपण.
<laughs> तर हे बघा किती लाकडं असत ते, पूर्ण डम्पिंग केलं ना. किती ते दोन तरी हे झाले ना ट्रॅक्टर, ट्रॅक्टर बोलतात ना ते का?
नाही म्हणजे हो एक ट्रॅक्टर पिढ्यांचो आणि एक लाकडांचो,
एक ट्रॅक्टर पिढ्यांचो आणि एक ट्रॅक्टर हे टोनकांचो, अशी दोन हे झाले.
दोन. आता काय बनवतं?
आता त्यांचा म्हणजे असा नाश्ता बनवला गेला, भाकरी, आईने भाकरी बनवली आणि मी उसळ बनवलंय आणि जेवण पण बनवतो. मग आता ते ह्याची काय म्हणतात ना, भाताची तयारी चालू.
ओके.
आता थोड्याने आता साडेनऊ वाजले आहेत, अर्ध्या तासात त्यांना नाश्ता देऊ का, मग नंतर जेवण. तर ही बघा दुपार झाली आणि इथपर्यंत फोडून झालेली आहेत.
केलेले असते.
हे बघा
लाकडा एक हे गेल्यावर लाकडा लावून जागा नाही म्हणून.
इतके फोडून झाले, म्हणजे खूपच कमी झालं आता. या हे काय आता हे पिढे असत, हे बाजू केले ना का थोडीशी कमी रवली, म्हणजे बराचसा झालेला. माझ्या मते साठ टक्के तरी काम झालं, साठ टक्के, अजून चाळीस टक्के काम बाकी हा. पिढे तोडूचे आहेत, पण ते दुसऱ्या काकांका बोलवलेला, मग ते येतले. दमले जर ऊन लागतं ना,
नाही, त्याच्या आधी तीन चार दिवस अगोदर.
बसलेत कुऱ्हाड.
काकांबरोबर मी आधी येऊन गेलो.
जेवणाचा टाइम झालेला आता, मग नंतर थोडा आराम, मग काम चालू परत.
नाही खेळायला गेलो आता.
दुपारचे तीन वाजले आहेत आणि काम चालू झालेलं आता. हो,
नाही, दोघ जण घर साफ करू गेले.
भाऊ काका पण इलेत आता. ही लाकडं आता भरून टाकूची आहेत हे माचावर.
साफसफाई केल्याशिवाय
आता पल्लवींका आणि त्या काकींका बोलवलेला, मग आता ते येतील.
महिनो झालो ना.
जोरात काम सुरू आहे. दोन काकी इले.
मी काकी नाही.
तू ना ह्या सोडून दोन काकी इले.
हा ते माचावरची लाकडा आता भरूची असत.
हम्म. पल्लवी वहिनी आणि
पल्ले वहिनी आणि काकी.
वैभवची आई. हिचं नाव काय?
कोणता कोणता वासंती बोल.
हा, वासंती काकी. ही त्या दिवशी भरलं आणि आता हे भेतळे
हम्म. ओ ती वाली ट्रिक चालू करूया.
ठोकू गया ना.
दोन काठी असे ते जरा जास्त लाकडं येतात.
हम्म हम्म बर, दोन दांडके शोध.
हा चालेल, दोन दांडके घेऊन गेले पण छोटे आहोत, तुकडे आहोत.
हम्म.
ते या बाई. हे चालतील काय?
माका ती कापूची या. हा चालती.
हे चालतील काय?
माका त्यांचे तोडे मारून द्यायचे आहेत.
मोठे घेऊ का?
काय काय लाकडं आहेत ना त्यांचे. तर अशा प्रकारे lakda bharni ना की एकदम खूप जातात. तो एक ढिगा तिकडे एका त्या साईडला एक काकानी फोडल्यानी आहे आणि भाऊ इलो ही फोडता. इथपर्यंत भरव.
हे कोसा आणि हातात घुसतो.
हम्म, बेतळ्यांची लागतली इथपर्यंत भर.
हम्म.
दहा माणसांची इथपर्यंत.
कुठपर्यंत? होय तर काय पण काय
हां अरे दहा माणूस नेतात तेवढी भरून जाऊ की एका टायमात. आता जास्त ती मोठी मोठी रवली आहेत आणि मोठी लाकडा दोघा दोघांनी फोडूची लागतात. दोन साईडने कुऱ्हाड मारून बघा अशी कुऱ्हाड अडकली. हम्म.
मारलं तरी
<laughs> होय, उभ्या फोडतात. शिवट आला पुढ.
पाय लाव पाय.
या
घे प्रियंका भरून घे होते. तुका ही गोंधळ केली का?
तू काय करतो?
हा हिका हिका सांगू डाळून घे आणि कडे लावतो.
भरून द्या पटापटा आणतो. हां, तर इकडचो ढीग आम्ही टाकलो ह्याच्यावरसून आणि आता पुढचो ढीग काढता. या बघा. हां
हय ना ता घेऊन येऊक जमाता नाही. काय म्हणतात ते दांडकी हय घेऊन येऊक जमाची नाही.
हां, हे फोडतात ना त्यामुळे.
हा
Don't underestimate power of Arushi.
त्याच्यामुळे
चला, ही आता कट करूची आहेत. चेनसॉ घेऊन येते. तिचे दोन तीन बसलेले तुकडे.
भरपूर वर्ष
<laughs> एकदम उडव.
त्या वेळेने फेकतात.
हम्म,
हात सांभाळू माझा.
तिकडसून इकडे फेकता
आता सिंगलच जमतं काका.
मग टाकते वेळी ना शेजूर क्रॉस झाला.
है ना. हां,
हा
नकात गेला ना नकात
हा
हम्म,
तर माणूस रडा करू त्याच्यात गेली पुस्तक काढू
बापरे.
कुसा असतो खूप.
शकत नाही ना.
हम्म.
मराकडे गेला तर मग त्या रात्रभर माणूस आयवळी आयवळी.
<laughs> बापरे.
तुम्ही अजून काय काय करतास कामा? लाकडा आणि
कामा लाकडा करतो, दगडाची कामं करतो, चैनावळीची कामं करतो.
दगडाची. हां हां.
ते हे तुमच्या वरच्या घरातल्या पाच सहा वर्ष असतोच आमच्या बाजूला.
कोण परब? हां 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 हां.
ते काम अंगार घेतात ना.
किती लागली बघा. आणि अजून आपल्याक आणूची पण आहेत. कित्तागत होती ना
होय एवढी होय.
सगळी
अजून किती शेत पडलेली
फोडलेली दोन ढीग, एक आणलं.
अजून? धर मावशी. दे मला आणि तू कोयते लागत नाही दे दे मला.
हे बघा, हे सगळे भेतळे भेतळे भारी भेटतात ना
होय.
सरस राहून.
राहून पेटतली.
<laughs>
मला
चला आणूया बाकीची
कापूची ती.
कापूची हत. टी टाइम, चाय आणि बटर इले.
जरा पकडा
<laughs>
काका काय.
चाय.
तर आता ही मोठी लाकडात याचे दोन तीन
बरोबर.
येतं का? अरे रे बंद झाली. अजून खायचा घेवचा हो?
तुका पण काम
ह्या पण या करूचा. तर मंडळी हे आता जेवढी जी टोणका होती ना ती त्या काकांनी सगळी फोडली आणि ही जी असत ती म्हणजे खूप कठीण असत तोडू, त्याच्यामुळे बोलले की हे अशीच ठेवा म्हणजे पावसाळा लागू देत, म्हणजे पावसाचं पाणी पडल्यावर पुढच्या वर्षी जरा म्हणजे फोडूक जरा सोपी येतली. मग हे आम्ही टाकूचा पण ते काकी वगैरे इले त्याच्यामुळे जरा सोपे झाला. हे बघा त्यांनी जेवढा जर सगळा फोडून दिला आहे ना तर झाला आता फोडून बिडून, ही एवढीच रवली. तर तुमका ह्यो व्हिडिओ कसं वाटलं कमेंटमध्ये नक्की सांगा आणि आवडलं असं तर लाईक करा आणि सगळ्यात जास्तीत जास्त शेअर करा आणि कोकणातील असेच व्हिडिओ बघूसाठी सबस्क्राईब नक्की करा. तोपर्यंत बाय बाय. श्री स्वामी समर्थ.